नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये सायली आणि अर्जुनने ठरवलेलं असतं की सायलीची जी काही कामं असतील ते अर्जुनने करायची. म्हणजेच की अर्जुनने सायलीकडनं चॅलेंज घेतलेलं असतं की सायली सुभेदार बनून सायलीची जी कामं असतील ती अर्जुन करेल आणि हा टास्क अर्जुन कंप्लीट करून जिंकणारच असतो. त्याच्यानंतर घरच्या सगळ्यांना ही गोष्ट कळाल्यानंतर घरचे तर सगळे अर्जुनवरती हसतच असतात, कारण सायली जी घरातली कामं करते ती अर्जुनला करणं हे अशक्यच असतं. पण मात्र सगळे अर्जुनची मजा घ्यायची ठरवतात आणि सगळे असं ठरवतात की बघूयात अर्जुन आता काय काय करतो. याच्यावरती प्रताप अर्जुनला म्हणतो की हे बघ, आता तुला डबा मिळणं तर कठीणच आहे, कारण ते तर तुला बनवता येणारच नाही. पण मात्र अर्जुन फुल कॉन्फिडन्समध्ये घरातल्या सगळ्यांना सांगतो की डबा करणं हे तर असंच काम आहे, मी तर असंच करून दाखवेल. आता अर्जुन किचनमध्ये जातो, पटापट स्वयंपाक करत असतो, पण मात्र अर्जुनला फारसं काही जमतच नसतं. याच्यामुळे घरातले सगळेच अर्जुनवरती हसत असतात आणि अर्जुनची गंमत करत असतात. त्याच्यानंतर आता अर्जुन अर्धवट डबा सायलीच्या हातामध्ये देतो. सायली अर्जुनला सांगते, या अर्धवट डब्यासाठी तुम्हाला काही मी शंभरापैकी शंभर गुण नाही देणार, फक्त तुम्हाला दोन गुण मिळत आहेत. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन तर शांतच होतो. मग मित्रांनो, पुढे नेमकं काय होतंय हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.